दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. ग्रीनीज बुक ऑफ रेकॉर्ड व इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेल्या अभिजित भालेरावचा सुतार जनजागृती महाराष्ट्र संघटनेच्या वतीने सत्कार. काश्मीर ते कन्याकुमारी हे अवघड अंतर सत्तावीस दिवस तेरा तासात पार करून ग्रीनीज ऑफ रेकॉर्ड व इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये जागतिक विप विक्रम नोंदविणाऱ्या अभिजित भालेरावचा नुकताच सुतार जनजागृती महाराष्ट्र संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर धर्माधिकारी होते, तर माजी नगरसेवक अशोक सातभाई, मनसे जिल्हा सरचिटणीस संतोष पिल्ले, शिवसेना ठाकरे गट उपजिल्हा प्रमुख सौ शोभादिदी दोंदे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर धर्माधिकारी यांनी संस्थेने तयार केलेली प्रतिमा भेट देऊन, गुलाब पुष्प देऊन अभिजित भालेराव यांचा सत्कार केला. या प्रसंगी डॉक्टर धर्माधिकारी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, फिटनेस ही सध्याच्या काळाची गरज असून अभिजित तरुण पिढीसाठी खऱ्या अर्थाने एक आदर्श आहे. मुलांनी खेळाकडे लक्ष देऊन आपलं करिअर घडवावे असेही यावेळी सांगितले. तर अशोक सातभाई म्हणाले, सुतार जनजागृती संघटना समाजाच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देत आहे आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करत आहे असे सांगून संस्थेचे कौतुक केले. पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज विभागीय संपादक बापू चव्हाण.